मिनी Incubator आपण अंडी ठेवले तर दहा.
ते अंडे ठेवले त्याला एक वायर, ती वायर वर जोडायची असते, जोडली का?
हे आपला मिनी Incubator आहे अंडी उबवण्याचा.
हो रे, पांढरे अंडे ठेवलेत ना,
नाही, आता नाही ते काय ह्युमिडिफायर ते अठरा दिवसांनी करायचं, पावसाचं वातावरण असल्यामुळे अठरा दिवसांनी हे जोडा म्हटले.
पण ती जोडतात ना ते अंडे ठेवलेलं.
नाही ना, ते अठरा दिवसांनी जोडा म्हटले.
होय, तरी तेव्हा जोडून ठेवलं होतं ग.
आपण हे बघा, त्याच्यामध्ये आपण सध्या दहा अंडी ठेवले आहेत. हे बघा,
आमचं बंद पडलं होतं, आम्ही चालू केलं.
हां, बंद पडलं ते. आता ह्युमिडिफायर आपण जे इथलं आहे लोकल एजंट त्यांच्याकडनं जरा प त्याने आम्हाला फसवणूक झाली म्हणतात त्याने.
आम्हाला त्यांनी दिलं नाही, फसवणूक झाली आमची, फसवणूक झाली आमची.
आम्ही मेन जे एजंट आहे आपल्या अमरावतीचे नितीन, त्यां त्यांच्याकडनं आम्ही आणलं हे डीफ ते ह्युमिडिफायर आतमध्ये असते ते. हे बघा, मिनी Incubator आहे आमचं. आता बघू आपण ह्याच्यामध्ये दहा ते अकरा अंडी ठेवले तर अठरा दिवसांनी किती पिल्ले निघतात की काय नाही, का मशीन चालू आहे का बंद आहे, हे आपल्याला कळेल. हे बघा, हे सगळे इथं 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 दिसतं, हे टेम्परेचर आहे. हे ह्युमिडिफायरचं आहे, ऐंशी झालं आहे. हे एकशे एकोणीस म्हणजे आतमध्ये टर्नर आहे, किती मिनिटांनी फिरते दाखवलं आहे. आणि हे सेट टेम्परेचर आहे आणि हे ह्युमिडिफायरचं टेम्परेचर आहे आणि हे किती दिवस पहिला दिवस आहे ते दाखवत आहे. आणि हा जो पॉईंट आहे तो इथं अंडी चेक करायचा पॉईंट आहे. इथं लाईट ला लाईट लाईट लागते तर अंडे ठेवलं आपल्याला कळतं, म्हणजे अंडं खराब आहे म्हणजे चांगले अंडे ठेवायचे. जर अंडं जर चांगला असेल तर अंड्याच्या आतनं आरपार प्रकाश दिसतो, नसेल तर अंडं हे डग अंडं आहे म्हणून समजायचं.
पिल्लीला निघाली.
हां, पिल्लीनं निघणारा अंडा हो इथं तुम्हाला दाखवतो. हो का, इथं असं टॉर्चसारखं आहे, हे इथं हे बटन आहे. हो काय,
आणि हे आमचं पिल्लू आहे म्हणायचं,
आणि इथं हो का, इथं पाणी वतत इथं पाणी वतत जायचं आहे. इथं आम्ही आता पाणी वतले, एक बाटली पाणी ओतले प्रत्येकामध्ये, परत थोड्या वेळाने आम्ही परत पाणी ओतणार आहे.
हे आमचं पिल्लू आहे म्हणायचं, आमचं हे आमचा वाघ आहे म्हणायचं,
मिनी Incubator आहे आमचं हे. हो बघा.
<laughs> रडका वाघ आहे आमचा. बघ कसं बघतोय, मोठं मोठं डोळं करून.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून सांगा.
तर यात कसा काय वाटायचं काय?
चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, सबस्क्राईब सबस्क्राईब.
हाय कर, हाय हाय हाय.
हे आमचा वाघ आहे बघा, छोटा वाघ म्हणा.
हे आमचा बारका कोंबडा आहे.
हा, छोटा वाघ आहे आमचा.
हे बघा, हे बघा कसा आहे. हा हा बघा कसा कोंबडा आमचा.
<laughs>
हम्म. चला बाय.